अंत हस्ती प्रारंभ. The end is the beginning. 17 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जेव्हा 20व्या ओव्हरचा तिसरा बॉल टाकला जात होता, तेव्हा विराट कोहलीच्या डोळ्यांमधून अश्रू निघत होते आणि त्यावेळी संपूर्ण जगानं हे बघितलं की मर्द देखील रडतो रडतो. जेव्हा वर्षानुवर्ष बघितलेलं स्वप्न हे पूर्णत्वास येतं, कारण जेव्हा विराट जिंकला तेव्हा ग्राउंडवरती डोकं पकडून रडला, धाय मोकलून रडत होता. anushkasharma हिला हग करून रडत होता. आणि हे सांगतं की मर्द देखील रडतो, पुरुष देखील रडतो. जेव्हा प्रत्येक मजाक, प्रत्येक आलोचना हे जिंकण्याच्या चमकेचं उत्तर बनतं, तेव्हा पुरुष रडतो. जेव्हा ते स्वप्न जे रात्रभर जागवत होतं आणि जेव्हा ते समोर उभं असतं तेव्हा पुरुष रडतो. आणि त्यामुळं विराट कोहली सांगत होता की आज रात्री मी झोपणार, एक लहान मुलासारखं मी झोपणार, कारण या टीमला मी माझं सर्व काही दिलं, मी माझं बालपण दिलं, माझं तरुणपण दिलं, माझा एक्सपिरियन्स दिला. आणि आज जेव्हा हेझलवूड याने दुसरा बॉल टाकला तेव्हा मला हा आत्मविश्वास झाला, विश्वास आला की मी जिंकलोय. ते स्वप्न जे 17 वर्षांपासून पूर्णत्वास आलं नव्हतं, पूर्ण झालं नव्हतं, ते पूर्ण होणार आहे. ती मजाक, ते टोमणे, जी आलोचना 17 वर्षांपासून होत होती, ते आता सगळं काही संपणार आहे. तो विश्वास ज्या फॅन्सने 17 वर्षांपासून विराट कोहलीवरती ठेवला होता तो पूर्ण होणार होता, पूर्ण होणार आहे. आणि तेव्हा विराट कोहली रडला.
धाय मोकलून रडला. संपूर्ण जगाने बघितलं की विराट कोहलीच्या डोळ्यांमध्ये आनंदाचे अश्रू होते आणि ते आनंदाश्रू बघून संपूर्ण जग बोललं की पुरुष देखील रडतो, मर्द देखील रडतो. परंतु जे आसू विराट कोहलीच्या डोळ्यामधून निघत होते ते अश्रू नव्हते, तो एक विश्वास होता. विराट कोहली एक नाव नाहीये, एक आग आहे. एक आग जी फायर जो प्रत्येक मनामध्ये जगतो. एक असा योद्धा जो प्रत्येक वेळी हरण्याला देखील हरवतो, जो टोमण्यांना आपली ताकद बनवतो, सगळं काही करण्याचं आत्मविश्वास बाळगतो. आणि आज विराट कोहलीच्या समोर 18 वर्षांची ती तपस्या समोर होती. ते इंटरव्ह्यू मध्ये सांगत होता की जेव्हा विराट कोहलीला विचारलं गेलं की विराट काय चालू होतं, तेव्हा विराट कोहली म्हणाला की 17 वर्ष हे डोळ्यासमोरून जात होते, ते पुन्हा पुन्हा जेव्हा आम्ही जवळ जात होतो आणि आम्ही बाहेर निघत होतो, ते डोळ्यासमोर फिरत होतं. वाटत होतं की आम्ही जिंकू शकत होतो, पहिले देखील खूप जवळ होतो, जिंकलो नाही. आज ते सगळं काही डोळ्यासमोर सुरू होतं आणि हा विश्वास की आम्ही आज जिंकलो. 18 वर्षांची प्रतीक्षा खूप मोठी गोष्ट आहे. 18 वर्ष, 6574 दिवस, प्रत्येक वेळी एक स्वप्न की कधी तो दिवस येईल की जेव्हा आम्ही सांगू की हा कप आमच्या नावावर झालाय. आणि आज ते स्वप्न पूर्ण झालं. यामुळं विराट कोहली रडला. 2008 मध्ये जो प्रवास सुरू झाला होता तो आज पूर्णत्वास आला, म्हणून विराट कोहली रडला. जे स्वप्न हे पुन्हा पुन्हा तुटलं, पुन्हा पुन्हा बिथरत होतं, त्यामुळं विराट कोहली रडला. ते 2009, 2011, 2016 त्यामध्ये ते हरणं ज्याने विराटला तोडून टाकलं होतं, ज्या हरण्यानं विराट तुटला होता, तेव्हा जे अश्रू होते आज ते अश्रू नाहीयेत, परंतु आज पण डोळ्यामध्ये अश्रू आहेत. प्रत्येक ती गोष्ट ज्याने जखम दिली, प्रत्येक तो मजाक ज्याने आगीमध्ये लोटलं, ते तमाम करोडो फॅन्स विराट कोहलीचे आज विराट कोहली सोबत रडत होते, सोबत रडत होते, कारण की ते समजत होते की ही जी गोष्ट आहे ही खूप खास आहे, हे खूप अनमोल पल आहेत. आणि त्यामुळं पोडियमवरती विराट कोहली डिव्हिलियर्स सोबत उभे होते आणि सांगत होते फॅन्सला की ह्या गोष्टीला बघण्यासाठी खूप वेळ प्रतीक्षा केली. प्रत्येक मजाकने विश्वासाला महत्व दिलं आणि आज विराट कोहली पूर्ण RCB आपल्या फॅन्स सोबत सांगते की हा कप आपण जिंकला. 3 जून आठवण ठेवा, तो दिवस, ती तारीख जेव्हा आकाश देखील RCBच्या रंगांनी रंगला. नरेंद्र मोदी स्टेडियम, ती रात्र जेव्हा वेळ थांबली, जेव्हा करोडो हृदय एक सोबत धडकत होते, ती वेळ जेव्हा इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहून टाकला की RCB IPL 2025 चा सिकंदर. विराट कोहलीच्या डोळ्यांमध्ये ते अश्रू जे फक्त ट्रॉफीसाठी नव्हते, ते आसू जे सांगत होते की 18 वर्षाच्या तपस्येनंतर प्रत्येक रात्र जेव्हा हारल्यामुळं झोप उडाली, 2023 मध्ये देखील अश्रू निघाले होते ह्या स्टेडियममध्ये, ह्याच मैदानामध्ये. परंतु आज हे जिंकण्याचे आनंद अश्रू होते. आज विराट कोहलीच्या आनंद अश्रूंमध्ये फॅन्सचे देखील अश्रू आहेत, खूप सारे फॅन्स, प्रत्येक त्या फॅन्सचे ज्याने 18 वर्ष विराट कोहलीवरती विश्वास ठेवला, RCB RCB म्हणून ओरडत राहिले, चीअर करत राहिले. ते अश्रू जे अनुष्काच्या हसण्यामागील देखील होते, जेव्हा टीम हे जिंकण्याचा आनंद साजरा करत होतं आणि तेव्हा विराट बोलला की मी आज लहान मुलासारखं झोपणार, तेव्हा संपूर्ण जग म्हणतंय की आम्ही देखील झोपणार शांत, कारण RCB साठी जिंकणं फक्त एक ट्रॉफी नाही, एक स्वप्न होतं, एक विश्वासाचं जिंकणं आहे, एक विश्वासाचं जिंकणं आहे. जो विश्वास कधी डगमगला नाही, तो विश्वास जो आज पूर्णत्वास आला, पूर्ण झाला. viratkohli कोहलीने ट्रॉफीसाठी क्रिकेटला नाही तर क्रिकेटने ट्रॉफीसाठी विराट कोहलीला पूर्ण केलंय. वन डे वर्ल्ड कप 2011, T20 world cup 2024, Champions Trophy, Under 19 World Cup, टेस्टमध्ये नंबर 1 आणि आता IPL ची ट्रॉफी. क्रिकेटने विराट कोहलीला पूर्ण केलं. प्रत्येक त्या आलोचनाचं उत्तर आहे, अरे विराट कोहली जवळ ट्रॉफी नाही. प्रत्येक त्या मजाकचं उत्तर दिलं गेलं. जो RCBला जोकर सांगत होते, आज विराट कोहलीचे आनंदाश्रू एवढ्यासाठी निघतात की आता कोण सांगणार, की आता कोण बोलणार की RCB joker आहे, RCB जवळ ट्रॉफी नाहीये. कोण बोलेल आता, कोण मजाक उडवेल आता? viratkohli. Virat Kohli सोबत आज आम्ही देखील इतिहास बनताना बघितलं. जेव्हा इतिहास विराट कोहलीचे अश्रू निघत होते तेव्हा anushkasharmaबद्दल आदर अजून वाढत होता, कारण anushkasharma बँगलोरहून येते आणि मागील 10-12 वर्षांपासून तरी आम्ही बघतोय ती प्रत्येक वर्षी येते, प्रत्येक मॅच मध्ये येते. RCB जिंकते, RCB हारते, ती येते, प्रत्येक मॅच मध्ये येते. फायनल पर्यंत नाही पोचत, ती येते. पवेलियन मधून ती प्रत्येक वेळी विराट कोहलीसाठी चीअर करते, RCB साठी चीअर करते. अनुष्काचं ते एक असं समर्थन आहे की आज जगाला स्वीकारावं लागेल. पवेलियन मधून अनुष्का शर्माचं ते सपोर्ट करणं असो, ते हसणं असो, आज प्रत्येक फॅन्सच्या मनामध्ये आधार करणार आहे. जेव्हा विराट कोहली आपल्या अश्रूंना रुमालाने लपवत होता आणि अनुष्काच्या डोळ्यांची ती चमक, ते डोळे हे सांगत होते की ही एक ताकद आहे ज्याने प्रत्येक टोमण्यांना, प्रत्येक आलोचनांना ढाल बनून विराट पद्धतीने त्याच्या पाठीमागं उभी होती. 18 वर्षाच्या या प्रवासामध्ये 13-14 वर्ष तरी अनुष्का शर्मानं विराट कोहलीच्या दुःखांना बघितलं. प्रत्येक त्या जिंकण्याला, प्रत्येक त्या हारण्याला अनुष्का शर्मानं तिचा साथ दिलाय. आणि आज विराट कोहली मैदानावरती धाय मोकलून रडत होता, कारण ते आनंदाश्रू होते जे तुला विश्वास देत आहेत की विराट कोहली, की तू करून दाखवलंस. जेव्हा ती ट्रॉफी विराट कोहलीच्या हातामध्ये चमकत होती तेव्हा अनुष्काचं ते हसणं प्रत्येक फॅन्सच्या मनामध्ये घर करत होतं, कारण हे जिंकणं फक्त विराट कोहलीचं नव्हतं, तर त्या हास्याचं देखील होतं, हसण्याचं देखील होतं, जे हसणं हे सतत त्याला सपोर्ट करत होतं. हे जिंकणं त्या खेळाडूंचे आहे ज्यांनी RCB साठी आपला वेळ दिला, आपलं सर्व काही दिलं. हे जिंकणं आज त्या खेळाडूंचं देखील आहे ज्यांनी गर्वाने त्यांची टी शर्ट घातली.
हे जिंकणं त्या फॅन्सचं देखील आहे ज्यांनी 18 वर्ष मजाक, टोमणे, प्रत्येक आलोचनांचा सामना केला. हे जिंकणं त्यांचं देखील आहे. आणि आज प्रेमानंद महाराज देखील लोकांना आठवतात, जेव्हा विराट कोहली याची वेळ वाईट होती, ट्रोल होत होता, तेव्हा प्रेमानंद महाराजांच्या दरबारमध्ये गेला होता आणि मागच्या कितीतरी दिवसांपासून जात होता. ही ट्रॉफी त्या भक्तीची आहे, त्या विश्वासाची आहे. आज RCBचे फॅन्स खुश आहेत, आनंदित आहेत, कारण विराट कोहली याचं स्वप्न पूर्ण झालं. विराट कोहली ज्याने शिकवलं की खेळावरती प्रेम करा, टीमवरती प्रेम करा, आपल्या स्वप्नांवरती प्रेम करा. खरं प्रेम हे कधी हारत नसतं. जेव्हा आज ती ट्रॉफी उचलली गेली तेव्हा फक्त ती RCBच्या जिंकण्याची ट्रॉफी नव्हती, तर एक विश्वासाची देखील ट्रॉफी होती. विश्वासावरती देखील जिंकला आहे विराट कोहली. आणि कालची मॅच आपल्या आयुष्याला देखील एक संदेश देते, एक मेसेज देण्याचं काम करते की जर का तुम्ही एखाद्या गोष्टीवरती प्रामाणिकपणे प्रेम केलं, विश्वास ठेवला, मेहनत घेतली, तर कुठलीही गोष्ट ही अपयश नसते, कुठलीही गोष्ट आपल्याला हरवू शकत नाही. जर आपण प्रामाणिकपणे मेहनत घेतली, विश्वास केला, तर आपण पाहिलेलं स्वप्न हे साकार करू शकतो, पूर्ण करू शकतो. हाच एक मेसेज कालच्या आपल्याला ह्या मॅचनं दिला आणि विराट कोहलीनं दिला. शेवटी पुन्हा सांगतो, अंत हस्ती प्रारंभ, the end is the beginning. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.